सात एप्रिल दोन हजार चोवीस आज हो शेतकऱ्याला म्हणा आजच्या दिवस आणखी हळदी झाकून ठेवू आता उद्या म्हणजे आठ पासून चौदाच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार वाशिम जिल्हा पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भात जर जास्त आहे आठ ते चौदा हो आठ ते चौदा आणि त्याच्यानंतर मराठवाडा आता उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र सगळीकडे दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस जाणार आहे पण शेतकऱ्यांना केंदा असेल तर चा हळदीची काळजी घ्या आणि विजेपासून स्वतःच संरक्षण करा विजेचा पाऊस पडणार हो का माझं चांगलं पडला कुठं हो आज सुरुवात झाली सकाळी पावसाची पण आता थोडासा थांबलेला पाऊस सकाळी हा मी खूप दिवसापासून जाईल गोपरा शेतकऱ्यांनी मी सात तारखेच्या अंगून मी तुमचे काम आटपून घ्या हो म्हणचा अंदाज झाला तर तुमच्या अंदाज मध्ये सांगत होतो हो सांगा सगळ्यांना काय दिली ना सर गारपीट कोणत्या कोणत्या भागात राहणार पूर्व विदर्भात पूर्व विदर्भात कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये यवतमाळ चंद्रपूर वर्धा नागपूर तुमच्या वाशिम करता येईल होईल गारपीट वाशिम चारांतमाळ हो का सर्व दूर नाही होणार थोडी थोडी होणार आहे काही सर म्हटलं हे पाऊस संपूर्ण महाराष्ट्रात आहे का हो दररोज वेगवेगळ्या जेव्हा भाग धरणार आहे वादळी पाऊस हो हो बर बर ओके धन्यवाद साहेब मग